नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी 3चा विजेता आणि सध्या येड लागलं प्रेमाचं या मालिकेत राया हे प्रमुख पात्र साकारणारा प्रसिद्ध अभिनेता विशाल निकमने त्याच्या प्रेमाचे कबुली दिले आहे. सोशल मीडियावर त्याच्या गर्लफ्रेंडचे पाठमोरे फोटो शेअर करत माझी सौंदर्या असं म्हणत मी एंगेज झाल्याचं त्याने सांगितलं आहे. आता विशालची होणारी बायको कोण आहे असा प्रश्न त्याच्या चाहत्यांना पडला आहे. तर काहींनी विशालची सौंदर्य कोण आहे हे ओळखलं आहे. मित्रांनो, विशाल निकम हा नेहमीच त्याच्या सौंदर्याबद्दल भाष्य करताना दिसला आहे. बिग बॉस मराठी सीझन 3 मध्ये असताना तो नेहमीच सौंदर्याचा उल्लेख करायचा, पण ही सौंदर्य कोण आहे याच्याबद्दल त्याने कधीच भाष्य केलं नाही. अखेर प्रेक्षकांनी सांगितल्याप्रमाणे त्याची सौंदर्य दुसरी तिसरी कोणी नसून प्रसिद्ध मराठी अभिनेत्री अक्षय इंदलकर असल्याचं प्रेक्षकांनी अंदाज वर्तवला आहे. विशाल आणि अक्षय या जोडीने स्टार प्रवाहच्या साता जन्माच्या गाठी या मालिकेत एकत्र काम केलं होतं. याच मालिकेत दोघांमध्ये मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर पुढे प्रेमात झालं, परंतु या दोघांनी सार्वजनिकरित्या आपल्या प्रेमाची कधीच कबुली दिली नाही. आता हे दोघेही कधी आपलं प्रेम व्यक्त करतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर विशाल आणि त्याची सौंदर्या म्हणजेच अक्षय इंदलकर या जोडीबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.